नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तूर बाजारभाव कसे राहिले, सध्या कुठल्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, आज एक वाजेपर्यंत तूर बाजारभावाची अपडेट संपूर्ण जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अमरावती. या ठिकाणी कमीत कमी दर होते सात हजार शंभर रुपयापर्यंत बाजारभाव मिळत असून जास्तीत जास्त बाजारभाव सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती लातूर, कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव आज निघालेले आहे सात हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अकोला, कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ, कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर चोपडा, कमीत कमी दर आहे सहा हजार दोनशे बहात्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बार्शी, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आर्वी, तूर लाल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पासष्ट रुपये. त्यानंतर बाजार समिती चाळीसगाव, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, कमीत कमी तूर बाजारभाव निघालेले आहे आज सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर परतूर बाजार समिती, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गंगाखेड, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंचवीस. त्यानंतर पारोळा, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मुखेड, कमीत कमी दर निघालेल्या मित्रांनो आज सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव मिळत आहे सात हजार दोनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे वीस रुपये. त्यानंतर पाथरी तूर लाल, आवक आलेली आहे जवळपास दहा क्विंटल, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस. त्यानंतर बाजार समिती आष्टी जालना, तूर लाल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार पाच रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती दर्यापूर तूर माहुरी कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार चारशे ऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले काही बाजार समित्यांमधील मिळत असलेले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.